बुलढाणा जिल्ह्यात अवकाळी पावसामुळे पिकांचे मोठे नुकसान. मागील दोन दिवसांपासून बुलढाणा जिल्ह्यात विजांच्या कडकडाटासह तसेच वादळी वाऱ्यासह अवकाळी पाऊस पडत आहे. त्यामुळे जिल्ह्यातील शेतकऱ्यांचे उभ्या पिकांचे नुकसान झाले आहे. यामध्ये ज्वारी, कांदा, मका, गहू, भाजीपाला यांसह इतर पिकांचे मोठे नुकसान झाले आहे. सध्याही जिल्ह्यात ढगाळ वातावरण असून पाऊस येण्याची शक्यता आहे. नुकसान झालेल्या पिकांचे पंचनामे करून मदत द्यावी अशी मागणी शेतकरी वर्गाने केली आहे.
आज सकाळी अचानक अ, साडेसहा सातच्या दरम्यान जो अवकाळी पाऊस झाला, त्या शेतकऱ्याच्या ज्वारी, अ, मका, आंबा, अ, कांदा बीज आणि थोड्याफार प्रमाणात गहू, जे मागच्या पेरणीचे गहू आणि हरभरा चना होता, तर त्याचं भरपूर नुकसान झालेलं आहे.
काय शासनाकडे काय मागणी असणार आहे?
आणि शासनानं त्वरित याचे पंचनामे करून शेतकऱ्यांना शक्य तेवढी मदत लवकरात लवकर करावी.
अं, तुमच्या शेतामध्ये काय उभं आहे आणि काय नुकसान झालं शेतात?
आमचा ज- ज्वारी होती आणि चना, मक्का, त्यात कांदा बीज आहे आणि मोठ्या प्रमाणात आंब्याचे काही झाडं आहे लावलेले आम्ही घरच्या करता, तर त्याचं ख- भरपूर नुकसान झालेलं आहे.